नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगर शहरातील ग्रामदैवत श्री विशाल गणपती मिरवणुकीचे चौपाटी कारंजा येथे भव्य स्वागत. पैलवान मयूर बोचुघोळ. अहिल्यानगर शहरातील ग्रामदैवत श्री विशाल गणपतीचे शहरातून निघालेल्या भव्य मिरवणुकीचे स्वागत चौपाटी कारंजा येथील क्रांतीवीर चंद्रशेखर आझाद प्रतिष्ठानच्या वतीने नगर शहराच्या ग्रामदैवत श्री विशाल गणपतीचे भव्य स्वागत करून महाआरती करण्यात आली. या महाआरतीला भाजपा मध्य मंडलचे अध्यक्ष पैलवान मयूर बोचुघोळ यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी क्रांतीवीर चंद्रशेखर आझाद प्रतिष्ठानचे पदाधिकारी राजेंद्र दळवी, मुकेश दिवाने, नाना भंडारे, निखिल बाविस्कर, अविनाश परळकर, अमित पाखले, वैभव ताकपिरे, पप्पू ताकपिरे, विलास भोपळे, स्वामी बिडकर, संतोष आष्टेकर उपस्थित होते. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बान.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.